बुधवारी 18 डिसेंबरला मुंबईत फेरीबोटचा अपघात होऊन 13 जणांचा मृत्यू झाला. या अपघातानंतर 13 जणांचा मृत्यू झाल्याने आणि त्यातही या 13 जणांमध्ये लहान मुलंही दगावल्याने सगळीकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या अपघातानंतर मुख्यमंत्र्यांनी मृतांच्या वारसांना 5 लाखांच्या मदतीची घोषणा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या अपघाताची दखल घेऊन मृतांच्या नातेवाईकांना 2 लाखांची तर जखमींना 50 हजारांची मदत जाहीर केली आहे. या अपघातात चूक नेमकी कोणाची होती, बोट मालक की इंडियन नेव्ही, हे चौकशीनंतर समोर येईलच. पण बुधवारी फेरी बोटचा अपघात झाल्यानंतर अनेकांना मुंबईत जवळपास 77 ते 78 वर्षांपूर्वी झालेल्या रामदास बोटीच्या अपघाताची आठवण झाली. रामदास बोटीच्या अपघातात तब्बल 700 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला होता. अपघात झालेल्या या रामदास बोटीला मुंबईचं टायटॅनिकही म्हटलं गेलं. पण शेकडो प्रवाशांचे प्राण घेणारा हा अपघात नक्की कसा घडला होता, मुंबईचं टायटॅनिक कसं बुडालं होतं, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. ही गोष्ट आहे स्वातंत्र्यपूर्व मुंबईतली, म्हणजे तेव्हाच्या बॉम्बेमधली. भारताला अजूनही स्वातंत्र्य मिळालेलं नव्हतं. स्वातंत्र्य मिळायला किमान एक महिना बाकी होता. दिवस होता 17 जुलै 1947चा. वेळ साधारण सकाळी 8 वाजताच्या आसपासची. रामदास बोट नेहमीप्रमाणे मुंबईच्या भाऊच्या धक्क्यावरून रेवस बंदराकडे निघाली. त्या दिवशी गटारी अमावस्या असल्याने सुट्टी होती, त्यामुळे मुंबईत राहणारी चाकरमानी मंडळी कोकणात घरच्यांना भेटण्यासाठी निघाली होती. यात पंढरपूरवरून विठ्ठलाची वारी करून आलेले वारकरी होते, कोळी बांधव आणि भाजीपाला विकणारे देखील होते. त्या दिवशी प्रवाशांसह बोटीतील कामगार आणि खलाशी मिळून जवळपास 800 लोक रामदास बोटीतून प्रवास करत होते असं सांगितलं जातं. दिवस पावसाळ्याचे होते. शिट्टी वाजली, हमालांनी शिडी काढून घेतली, नांगर वर उचललं गेलं, खलाशाने सुकाणू फिरवलं आणि बोट निघाली. पाऊस पडत होता. रामदास बोट प्रवाशांना घेऊन रेवस बंदराकडे निघाली होती. बोट काशाच्या खडकाजवळ पोहोचली आणि हळूहळू वातावरण बदललं. सोसाट्याचा वारा सुटला. समुद्रात मोठमोठ्या लाटा उसळायला लागल्या आणि रामदास बोट वादळात अडकली. समुद्राच्या लाटा बोटीला धडका देत होत्या. उसळणाऱ्या लाटांमुळे बोटीत पाणी शिरायला लागलं आणि बोटीवरील लोकांमध्ये एकच कल्लोळ माजला. टायटॅनिक पिक्चरमध्ये जसं प्रवासी बोटीतून बाहेर पडण्यासाठी धडपड करतात, अगदी तशीच धडपड प्रवाशांची सुरू होती. प्रत्येक जण आपला जीव वाचवण्यासाठी आटापिटा करत होता. बोटीवर असलेल्या तुटपुंजा लाईफ सेव्हिंग जॅकेट मिळवण्यासाठी प्रवाशांमध्ये चढाओढ सुरू होती. हा सगळा सावळा गोंधळ बोटीवर सुरू असतानाच अचानक बोटीच्या स्टार बोर्डच्या बाजूने एक जोरदार लाट बोटीवर धडकली आणि बोट पूर्णपणे एका बाजूला उलटली. कुणाला काही कळायच्या आत परत एक मोठी लाट उसळली आणि तिच्यात तब्बल 800 पेक्षा जास्त लोकांना घेऊन निघालेली रामदास बोट गुडूप झाली. मुंबई बंदरापासून अगदी हाकेच्या अंतरावर सकाळी 9 वाजताच्या आसपास बोट बुडाली. पण तरी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत बोट बुडाल्याची बातमी कुणालाही मिळाली नव्हती.
यात एक 10 ते 12 वर्षांचा बारकू मुकदम नावाचा पोरगा लाईफ सेव्हिंग जॅकेटच्या मदतीनं मुंबई बंदरावर पोहोचला आणि रामदास बुडाल्याची बातमी मुंबईत वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर अख्खी मुंबई भाऊच्या धक्क्यावर जमा झाली. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होतं आणि चेहऱ्यावर भीती. रामदासवरच्या प्रवाशांमध्ये गिरगाव आणि परळ भागातील प्रवासी जास्त होते, जे पेन, रोहा आणि अलिबाग भागात काम करायचे. रेवस आणि मुंबईचे अनेक कोळी बांधव बोटीसोबत बुडालेल्या प्रवाशांच्या शोधासाठी आपापल्या बोटी घेऊन निघाले. अनेकांनी आपली गोळा केलेली मासळी परत समुद्रात फेकून दिली. कोळी बांधवांच्या या प्रयत्नामुळे जवळपास 75 प्रवाशांचा जीव वाचवण्यात यश आलं. यात बोटीचा कॅप्टन शेख सुलेमान इस्माईल देखील होता. बाकी जवळपास 700 पेक्षा जास्त लोकांना बोटीसोबत जलसमाधी मिळाली. या अपघातात अनेक प्रवाशांचे मृतदेह सुद्धा सापडले नाहीत. चुकून या अपघातातून कुणी वाचलं असेल आणि पोहत किनाऱ्यावर येईल या वेड्या आशेने बरेच जण ही घटना घडून गेल्यावरही कित्येक महिने भाऊच्या धक्क्यावर आणि रेवसच्या बंदरावर जात होती. स्वातंत्र्याच्या तोंडावर झालेला रामदास बोटीचा हा अपघात मुंबईकरांना बसलेला सर्वात मोठा धक्का होता. महिनाभरात देशाला स्वातंत्र्य मिळालं, नवीन सरकार सत्तेत आलं. नवीन सरकारने आल्या आल्या या दुर्घटनेत जीव गमावलेल्या लोकांच्या नातेवाईकांना मदत जाहीर केली. सरकारकडून नागरिकांना रेवस जवळ जमिनी देण्यात आल्या. यातूनच बोधनी हे छोटं गाव वसलं. या गावातील अनेक लोकांचे नातेवाईक रामदास बोटीवर प्रवासी होते. अपघात झालेली रामदास बोट स्कॉटलंडच्या स्वान अँड हंटर या कंपनीने 1936 मध्ये बांधली होती. रामदास 179 फूट लांब आणि 29 फूट रुंद होती. या बोटीचं वजन सुमारे 400 टन्स इतकं होतं. रामदास बोटीची तब्बल 1000 प्रवासी वाहून नेण्याची क्षमता होती. स्वातंत्र्याच्या आधी स्वदेशी चळवळीच्या निमित्ताने एकत्र येऊन काही जणांनी सहकारी तत्वावर इंडियन कोऑपरेटिव्ह स्टीम नेव्हिगेशन कंपनीची स्थापना केली होती. ही बोट याच कंपनीच्या मालकीची होती. इंडियन कोऑपरेटिव्ह स्टीम नेव्हिगेशन कंपनीने ही बोट खरेदी करून तिला रामदास हे नाव दिलं होतं. तेव्हा लोकांच्या भावनांचा आदर करून देवदेवतांची, संतांची नावं बोटीला दिली जायची. त्यामुळेच या बोटीला रामदास हे नाव दिल्याचं बोललं जातं. इंग्रजांच्या नाकावर टिचून या कंपनीने कोकण गोवा किनारपट्टीवर स्वस्त आणि मस्त बोट सेवा सुरू केली होती. त्यामुळे लोकांच्या मनातही कंपनीबद्दल जिव्हाळा होता. लोक तिला आपुलकीने माझी आगबोट कंपनी म्हणून बोलायचे. पण या बोटीला फक्त 9च वर्ष लोकांना सेवा देता आली. रामदास बुडून आज जवळपास 77 ते 78 वर्ष झाली, पण तरी अजूनही कोकणातून मुंबईला स्थायिक झालेल्या चाकरमान्यांना या आठवणी विसरता येत नाहीत. पिढ्यानपिढ्या या रामदास बोटीच्या अपघाताच्या गोष्टी सांगितल्या जातात. भारताच्या सागरी वाहतुकीच्या इतिहासात आतापर्यंतचा हा सगळ्यात मोठा अपघात असल्याचं बोललं जातं, जो जगप्रसिद्ध टायटॅनिक जहाजबुडी इतकाच गंभीर होता. आता टायटॅनिक जहाजबुडीवर चित्रपट आल्याने त्याची प्रसिद्धी जगभर पसरली. 2-3 वर्षांपूर्वी रामदास बोट बुडीवर सुद्धा चित्रपट येणार असल्याच्या चर्चा झाल्या. आता बुधवारी मुंबईत गेटवे ऑफ इंडियावरून एलिफंटा केव्सकडे निघालेल्या फेरी बोटचा इंडियन नेव्हीच्या स्पीड बोटमुळे अपघात झाला आणि मुंबईत राहणाऱ्या अनेक चाकरमान्यांच्या रामदास बोट अपघाताच्या कटू आठवणी पुन्हा जाग्या झाल्या.